तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आज आलेलो आहे श्री देव सोमेश्वर आणि श्री देवी करंजेश्वरी यांच्या देवाच्या इथं आलेलो आहे आणि आज आहे ते आपला शिमगा चालू झालेला आहे चिपळूणातला. तर इकडनं आता पालखी गडावर येणार आहे आणि गडावरनं ती जाणार आहे ते माहेरी पेटमापात जाणार आहे. तर आता आलेलो ते आपण गडावरती आलेलो आहे. तोपर्यंत कवरता इथं जरा रिलॅक्स करूया, कारण खालनं चढून आलेलं आहे, दम झालेला आहे. रिलॅक्स करूया, तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक एन्जॉय करा. चला. तर मित्रांनो, कशी वाटली सिनेमॅटिक व्हिडिओ नक्की सांगा मला कमेंट करून. तर आता आपण आलेलो गोविंदगडावरती. पहिला मान जो आहे श्री देव सोमेश्वर आणि श्रीदेव कंजेश्वरीला ओटी भरायचा, तो चौगुले कुटुंबियांना भेटतो. त्यानंतर
मी लहान लहानपासून बघतोय अनुभव की शिमग्याची वाट लोक पाहत असतात, आम्ही पण पाहत असतो. शिमगा होत राहतो प्रत्येक वर्षी. आणि खरं म्हणजे मी तुम्हाला सांगेन की ही करंजेश्वरीची जी तिथून पालखी निघते आणि पहिली जी ओट भरते ती आमच्या त्यांच्या ती आमच्या घरची आहे. पहिला जो मान आहे तो आमचा आहे आणि इथूनच ही सुरू होते पुढची त्याच्या आधी कुणाची पहिली त्याला काय म्हणतात, ओटी भरली जात नाही आणि पहिली इथले भरली जातात, मग इथून पुढे पुढे चालू होते.
मित्र,
माझी वय 55 वर्ष आहे. मी माझ्या लहान लहानपणापासून बघतोय की लहानपणापासून बघतोय मी. माझ्या आधी आमचे वडील होते, वडील होते 1-2 वर्ष आधी वारले. त्यांनीही त्याच्या आधी त्यांच्या त्यांच्या लहानपणापासून होतं का मला एवढं माहिती नाही, पण मी माझ्या लहानपणापासून बघतोय ना, त्यांच्या पण लहानपणा, कारण आमची दुसरी ते तिसरी पिढी आहे ही इथं कंटिन्यू ही इथे येते आणि इथून मग सुरू होते ती.
सुरू होते. मित्रांनो, हिंदू मुस्लिम
इथं येण्याचं जे कारण आहे, जी लोक माझ्या वडिलापासून मी जे ऐकलं की जी कृष्ण जी करंजोळी देवी आहे, हिचं सोनं नाणं हे आमच्या घरी होतं आधी.
दागिने.
दागिने तिचे जे होतं ते सर्व आमच्या घरी होते. मग काही वर्षापूर्वी हे दागिने परत त्यांच्या ताब्यात गेलेले आहेत. पण त्याचे दागिने, त्यांचं असं म्हणणं होतं की ते दागिने इथे होते आणि आम्ही त्याची देखरेख त्यांच्या आमच्या पूर्वजांनी चांगली सेवा केली आणि त्याच्याच प्रती मग ही कंटिन्यू इथे येते. आणि मी लोकांना याचा मेसेज देईन, ही हिंदू मुस्लिम एकतासाठी एक म्हणतात ना चांगली मिसाल आहे की इथं लोक बघायला पाहिजे की येणाऱ्यांना पण बघा की कशी इथे कोकणातली की त्याला म्हणतात गंगा जमुना रीत आहे, एकत्र लोक मिळून कशी उत्सव पूर्ण करतात.
तर मग बाकीच्या गोळकोट परिवाराला भेटतो आणि ती ओटी भरत भरत मग पालखी जी आहे श्री देव सोमेश्वर आणि श्रीदेव कंजेश्वरीची ती गडावरती येते आणि ती इथे येऊन आपल्या रेडजाई त्या देवीचं आहे, म्हणजे ती श्रीदेवी कंजेश्वरीची बहीण आहे, त्याला भेटते आणि इकडे ते ती आपल्या माहेरी म्हणजे पेटमा पाहतात. तर ती व्हिडिओ आहे ती तुम्हाला रात्री बघायला भेटेलच. तिथला जो मॉल आहे तो एक नंबर असतो बघायला. तर आपण तिथे भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. तर श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरी यांची पालखी चौगुले यांच्या घरातनं ओटी भरून येते. पहिला मान त्यांचा असतो आणि तिकडनं वरती गोळकोटची घरं घेत येते आणि मग 5 प्रदक्षिणा मारते होळीभोवती आणि मग होळी पेटली जाते आणि तिकडनं ती किल्ल्यावर जायला. तर मित्रांनो पालखी होमाभोवती नाचवत आहेत. पालखी नाचून झाली की मग होम पेटवणार आणि मग पालखी गडावर जाणार. तर बघूया कशा प्रकारे आपल्याला माहोल खूप खूप चांगला झालेला आहे. गर्दी पण भरपूर प्रमाणात आहे इकडे, आजूबाजूला तुम्ही बघू शकता. तर घेऊया, मजा मजा खूप येणार आहे. सर्वात जास्त माहोल तो आपल्याला रात्री बघायला भेटणार आहे, ते पण वासुकी पुलावरती. तर तिथे जी मजा येणार आहे ती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर व्हिडिओ नक्की बघत राहा. तर समोर बघतो ती श्रीदेव सोमेश्वर आणि पाठीमागे पालखी श्रीदेव कंजेश्वरी पालखी आहे. जाऊया आता गडावरती आणि बाकीची माहिती ती तुम्हाला गडावरती चालू आहे. इकडनं आपण मागे गेलो, तुम्ही व्हिडिओ बघितलेली. तर जातोय आपण इकडनं गडावरती, तर भेटूया आपण थोड्या वेळात. तर समोर जी मित्रांनो पालखी दिसते ती श्रीदेव सोमेश्वरीची पालखी आहे आणि मागून येते ती श्रीदेवी कंजेश्वरीची पालखी आहे. आता इकडनं गडावर जाणार आहे आणि गडावर रेडजाईच्या देवात जाणार आणि तिथे आरती होणार. तर भेटूया आपण थोड्या वेळात. हे बघा, पूर्ण चांदीची पालखी आहे. हे बघा.
तर आता पालखी गडाजवळ आलेली आहे. देव सोमेश्वर आणि मागून येते ती श्री देवी करंजेश्वरी. आता इथून जाणार ते रेडजाई देवाची जाणार. सुंदर आहे एकदम. गर्दी पण भरपूर प्रमाणात आहे. छान. जाऊया तर ती देवळात रेडजाईच्या. आणि तर पालखी आता गडावर खालती आलेली आहे आणि निघाली ती माहेरी. हे बघा, श्री देव करंजेश्वरी आणि पुढे पालखी आहे ती श्रीदेव सोमेश्वर. तर मित्रांनो, आता आहे नाईक कंपनीच्या पुलावर. आता एक 10 ते 15 मिनिटामध्ये पालखी येईल आणि इथे आरस घातलेला, आरस घातल्याला जी गर्दी असेल ना, तो बघण्यासारखा माहोल असेल. तर तेव्हा आपण भेटूया थोड्या वेळातच. बघूया, आता गर्दी जमली आहे बघा, पाठीमागे गर्दी भरपूर प्रमाणात जमली आहे. माझ्यासोबत आहे जर्नी विथ निखिल. तर तर मित्रांनो, आता पालखी पीठ नारळ दिलेला आहे आणि इकडनं आता चालले परत ओटी भरायला. हे बघा. तर पीठचे आता ओटी भरून झालेली आहे. तर व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल शेअर करायला, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.